शुक्रवार, 22 ऑगस्ट 2025. मरियेचे राणीपद स्मृती. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. देवाने गालिलातील नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गाब्रिएल देवदूताला पाठवले. ती दावीदच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला दिलेली होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे येऊन म्हणाला, हे कृपापूर्ण स्त्रिये, नमस्कार, प्रभू तुझ्याबरोबर असो. ह्या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल ह्याचा ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गर्भवती होशील आणि तुला पुत्र होईल. त्याचे नाव येशू असे ठेव. तो थोर होईल व त्याला परमेश्वराचा पुत्र म्हणतील आणि प्रभू देव त्याला त्याचा पूर्वज दावीद ह्याचे राजसन देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील आणि त्याचा राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परमेश्वराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातली अलीशिबा हिलाही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिला आहे, जिला वांझ म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या बाबतीत घडो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. मनन चिंतन. रूथची कथा हा तारण इतिहासाचा भाग आहे. सासू सून जाऊ ह्याच्यातील संबंधांची ती कथा आहे. विधवा व पुनर्विवाहितांच्या जीवनातून परमेश्वर सतत बोलतोय ते ऐकण्याची कथा आहे. सासू नायोमी विधवा असताना दोन सुनांची, ओपार्ह व रूथ, पती मारले गेले तेव्हा दोन्ही सुनांना माहेरी जायचा सल्ला नाओमी देते. ओपार्ह सासूचा निरोप घेते, पण रूथ सासूला बिलगून राहते. ते दृश्य व शब्द माननीय होय. तू जाशील तेथे मी जाईन, तू राहशील तेथे मी राहीन, तुझे लोक ते माझे लोक, तुझा देव तो माझा देव. त्या रूथने सासूचे ऐकले नि तिच्या जीवनाचे सोने झाले ते तिच्या अढळ श्रद्धेमुळे.
शुभवर्तमानात परुशी येशूला प्रश्न विचारतो, सर्वात महत्त्वाची आज्ञा कोणती? येशू उत्तर देतो, प्रभू तुझा परमेश्वर ह्याच्यावर सर्वस्वाने प्रीती कर. आणि दुसरी तिच्यासारखीच आहे, स्वतःवर करतोस तशी तुझ्या शेजाऱ्यावर कर, म्हणजे स्वप्रेम. हे शेजाऱ्यावर प्रेम करण्याचा पाया आहे. माझी बलस्थाने, मर्यादा, संधी, भय मला ठाऊक आहे.